ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शासकीय रुग्णालयात अत्याधुनिक यंत्रसामुग्रीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे विविध अत्याधुनिक यंत्रसामुग्री व साधनसामुग्री याचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
यामध्ये शासकीय रुग्णालय मिरज राज्यातील उत्तम रुग्णालय करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील गरीब गरजू रुग्ण महागडे उपचार मिरज शासकीय रुग्णालयात मिळण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून 12 कोटी रुपयांच्या वेगवेगळ्या मशीनला देण्यात आले आहेत. यामध्ये मेंदूची सर्जरी करण्यासाठी मायक्रोस्कोप आणि लागणारे सर्व साहित्य, डोळ्याचे ऑपरेशन करण्यासाठी विविध मशिनरी, कान नाक घसा विभाग त्यातून एक करण्यासाठी face unit, audiometry BERA machine, oil machine, drill machine, भूलतज्ज्ञ विभागासाठी anaesthesia work station, autoclave machine, surgery विभागामध्ये ॲडव्हान्स सर्जरी करण्यासाठी laparoscopy unit, endoscopy unit, laser machine, ETO machine तसेच सर्जरी ICU अद्ययावत करण्यासाठी या मशीन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी जिल्हा नियोजन समितीमधून दिल्या. आज या यंत्रसामुग्रीचे लोकार्पण पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, आयुक्त सुनील पवार, वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नणंदकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियांका राठी यावेळी उपस्थित होते.
राज्यामध्ये एक उत्कृष्ट रुग्णालय करण्यासाठी व सांगली जिल्ह्यातील गरीब गरजू रुग्ण उपचारासाठी इथं येतात, त्यांची सुविधा सगळ्या पुऱ्या व्हाव्यात ह्यासाठी आज इथं आपण सिव्हिल हॉस्पिटलला 12 कोटी 30 लाखाच्या आपण लागणाऱ्या जरुरी मशीन आपण या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये मेंदू सर्जरी करण्यासाठी मायक्रोस्कोप आणि बाकी त्याला लागणारे सगळं सामान ते दिलेलं आहे. डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी विविध मशीनचा वापर करून त्या विविध मशीन आपण त्यांना दिलेल्या आहेत. कान घास नाक, कान नाक घसा ह्यामधले जे असतात NT म्हणतो आपण त्याला, त्याचे सगळे मशिनरी ऑपरेशन करणारे मशिनरी आपण त्यांना दिलेले आहेत. अनेस्थेसिया भूलतज्ञ त्यांच्यासाठी लागणारी सगळी उपक्रम हे आपण त्यांना दिलेले आहेत. सर्जरी विभागात हँड सर्जरी करण्यासाठी endoscopy, laparoscopy, laser machine, ETO machine, spine आणि ब्रेन सेट या सर्जरी ICU अत्याधुनिक करण्यासाठी ॲडव्हान्स ICU bed आपण त्यांना 10 दिलेले आहेत. अजून त्यांची जरुरी आपण त्या 15 बेड अजून त्यांचे पुढे आपण ते अरेंजमेंट करू. मेडिकल ICU सुधारणा करण्यासाठी Dialysis machine, ECG machine, monitor, echo machine, series pump असे अनेक उपकरणं आपण त्यांना दिलेले आहे. एक तर ती मशीन होती की जे आपण ऑपरेशनसाठी जे इक्विपमेंट वापरतो त्या इक्विपमेंटमध्ये ते स्वच्छ आणि रोग व दोषमुक्त व्हावेत त्यासाठी ते एक मशीन आपण दिलेलं आहे की जे उपकरणं हँडलोज असतील, बाकी काय सगळं सामान असेल ऑपरेशनचं ते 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 रोगमुक्त व्हावं त्यासाठी ते एक मशीन आपण त्यात दिलेलं आहे. अशा विविध मशिनरी आज आपण इथं उपलब्ध केलेले आहे. काही दिवसामध्येच आपल्याला एक ECG machine आणि आपल्या CTM machine ह्या दोन्ही मशीन आपण इथं उपलब्ध करून देतोय. त्याचीही टेंडर निघालेलं आहे. हां, 25 कोटी रुपयाची आपण MRI देतोय आणि 10 कोटीचं काहीतरी CT scan, 10 कोटी CT scan देतोय. त्याची टेंडर निघालेली आहे. टेंडर झाल्यानंतर ताबडतोब त्या दोन मशीन म्हणजे अत्यावश्यक मशीन आता चांगल्या लेटेस्ट मशीन ते येतील आपल्याला की ते दिवसाला आपल्याला 90 आपल्याला MRI CT scan करू शकतात. अशा मशीन सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचं पण आता मी आपल्या मिरजच्या सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे गेलेला आहे. पुढल्या हप्त्यात आम्ही दिल्ली जाणार आहोत, त्यावेळी त्याची मंजुरी आम्हाला मिळेल असं आम्हाला आशा वाटते. तेच एक सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आपण इथं उभा करतोय. आता आपण इथून गेल्यानंतर एक मिरजमध्ये जिथं नगरपालिकेचा दवाखाना आहे लक्ष्मी चौकामध्ये, तिथं महिला आणि बाल रुग्णासाठी 48 कोटीचं हॉस्पिटल उभा करतोय. त्याचं आता उद्घाटन करायला आपण सगळे जाणार आहोत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.